नमस्कार मंडळी, हाय हॅलो, कशा आहात तुम्ही? मस्त आणि मजेत असणार आहेत. तर मी चालले डी मार्टला राशन भरायला. तर हे बघा, राशन भरायला जायचं म्हटलं ना मुलांना तर खुशीच असते, कारण त्यांना म्हणतात मला की आम्ही चॉकलेट घेणार आहे, हे घेणार आहे, ते घेणार आहे. तर त्यांची तर खूप मजा असते. मग आपल्याला पण घरातलं राशन वगैरे संपलं ना तर स्वयंपाकाचं काही व्यवस्थित होतच नाही आहे. तरी म्हटलं चला आज राशन भरून घेऊया. तर चाललो आहे आम्ही डी मार्टला. तर हे बघा, आम्ही आलो खाली पार्किंगला. पार्किंगला आल्याच्या नंतर मुलगा म्हणतो मी पुढं बसणार, मी मागे बसणार म्हणतोय. चालले त्यांची मस्ती, पुढं मागे बसायचे. तर फायनली असं बसलो आहे, कारण रोहितला सांगितलं थोडंसं शूट करायला, तो शूट केला मागं. आलो डी मार्टला. हे बघा, डी मार्टला आल्याच्या नंतर मुलं खूप घाई करतात. लिफ्टचा दरवाजा काढायलासुद्धा म्हणतात मी तू मी तू. तर आलो डी मार्टमध्ये. मग डी मार्टमध्ये आल्याच्या नंतर ते सील करायची असती पर्स, मग ते सील करत होते. मुलं म्हणतात की मला पॉपकॉर्न खायचं आहे, पॉपकॉर्न खायचं आहे, आईस्क्रीम खायचं आहे. मग त्यांना म्हणलं की थांब थोडा वेळ, आपण राशन वगैरे भरल्याच्या नंतर जाताना खाऊ, कारण मध्ये घेऊन जाता येत नाही खायला डी मार्टमध्ये. शॉपिंग करून झाल्याच्या नंतर जाते वेळेस घ्यायचं असतं. तर इथे घेतलं आहे आम्ही सगळं सील करून आलो. डी मार्टमध्ये आल्याच्या नंतर रोहनला तरी चॉकलेट खूप आवडतात, तो पहिला तरी चॉकलेटच घेतला. चॉकलेट घेतल्याच्या नंतर मग नंतरला म्हणत होता हॉर्लिक्स कुठला घेऊ. चॉकलेट पहिला आधी गेल्या गेल्या हॉर्लिक्स घेतो, मग तो चॉकलेट घेतल्याच्या नंतर हॉर्लिक्स पण घेतला. त्याचा हॉर्लिक्स घेऊन झाल्याच्या नंतर मला घ्यायचं ते चहा पावडर. तर मला घ्यायची होती चहा पावडर. तर मला चहा खूप लागते, तर त्यामुळे मी चहा पावडर घेते. मला तर हा चहा पावडर आवडतो, कारण दुसरा कुठला चहा प्यायल्यासारखं वाटतच नाही आहे. तर माझा हा फेवरेट आहे. दरवेळेस मी हा चहा पावडर घेतो आणि एवढा मला एक महिना जातो, तर कारण खूप चहा लागते. तर मग राहिलेलं बाकीचं सामान घेते, किराणा, साखर वगैरे, शेंगदाणे, सगळं सामान घेतल्याच्या नंतर हे बघा मुलगा कसा खेळतोय. माझं इकडं चाललंय राशन भरायचं आणि त्याचं चाललंय तिकडे खेळायचं. पापड्या घेतल्या होत्या, मग तिथलीच एक पापडी घेतो आणि त्यात मुगाची डाळ टाकून तो खेळत बसतोय. त्याला तर खूप मजा वाटते बाहेर आल्याच्या नंतर फिरायला. मग इकडं थोडेसे मसाले घ्यायचे होते, काळा मसाला बघत होते, जे पाहिजे ते भेटतच नव्हता, कारण मी अंबारीचा काळा मसाला वापरते.
अंबारीचा काळा मसाला घेतला. मग इकडं मसाले होते. मग कुठला कुठला मसाला घेऊन बघत होते. मी तरी मॅगी मसाला वापरते, मला दुसरा कुठला नाही आवडत. मी भाजीला वापरते मॅगी मसाला. आणि बाकीचा एक चिकन मसाला घेतला आणि एक छोले मसाला घेतला, बस झाले. मग नंतरला सील पॅक केलं इकडं. सगळं साखर वगैरे घेतलेलं असतं ना, ते सील करून घ्यायला लागतं इथं. मग इथं सील करून घेतला. मग इथं सील करून घेतल्याच्या नंतर सगळं सामान ठेवलं ट्रॉलीमध्ये. ट्रॉलीमध्ये ठेवल्याच्या नंतर मग आलो इकडं, ट्रॉलीमध्ये ठेवलं. मग इथं बाकीचं बरेच सामान घेतलं होतं, मधलं काही शूट केलं नाही आहे. ते सगळे राशन व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून. मग काउंटरवर येऊन इथं बिलिंग वगैरे केलं. मग थोडं मुलांना म्हणले की पॉपकॉर्न, आईस्क्रीम घ्यायचं होतं. मग त्यांना आईस्क्रीम आणि पॉपकॉर्न पण घेतले. मग सगळं घेऊन झाल्याच्या नंतर लिफ्टकडे आलो. मुलं खूप दमवत होते, कारण एकटा असले ना परेशान होते. मग इकडं दिदी माई लागली चॉकलेट खायला, तिला बसवलं ट्रॉलीमध्ये. शांतच बसत नव्हती, इकडं तिकडं पळायला लागली, माझा मोबाईल पण पाडली. तिला ट्रॉलीमध्ये बसवलं, ती खात होती चॉकलेट. म्हटलं खा बाई तू निवांत. मग अशा प्रकारे आम्ही इकडं खाली आलो, लिफ्टमध्ये सामान वगैरे ठेवलं, गाडीमध्ये जेवढं बसेल तेवढं ठेवलं. मग आलो नीट घरला. तर बाय बाय. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.